ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अल्पवयीन बालिकेस अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले होते. याबाबतची नोंद करमाळा पोलीस ठाण्यात झाली होती. पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारावर तपास करीत पुण्यातून अल्पवयीन मुलीस ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता करमाळा पोलिसांच्या स्वाधीन केले. ही कामगिरी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, सोलापूर ग्रामीण यांनी केली. करमाळा पोलीस ठाण्यात 8 डिसेंबर 2024 रोजी अल्पवयीन बालिकेस अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून फूस लावून पळवून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झालेल्या तारखेपासून अल्पवयीन बालिकेचा शोध अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून सुरू होता. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी वेषांतर करून वडाचीवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे पोहोचले. तांत्रिक माहितीच्या आधारावरून अल्पवयीन मुलीपर्यंत पोहोचले आणि त्यास ताब्यात घेतले. या प्रकरणी आजीनाथ शेळके, राहणार खांबेवाडी, तालुका करमाळा यास ताब्यात घेतले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री, पोलीस निरीक्षक भीमराया खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील सुनील मोरे, सविता कोकणे, सूर्यकांत जाधव, लक्ष्मण राठोड व रमेश मैत्रे यांनी शिताफीने बजावली.